वैयक्तिक पाटील गल्ली बांबवडे यांच्या संयुक्त विद्यमानाने संपन्न होत असलेल्या या मैदानाचा एक नंबरचा मानकरी. लढत चला. पलीकडं काना पिस्तूल, अलीकडं लक्षात क्षेत्र, त्याच्या अलीकडे शाहीर सर्किट, इकडं संजय आणि सोन्या आणि इकडं बादल आणि तुफान. लढत झाली आणि शेवटच्या क्षणाला जो जीता वही सिकंदर. ना भूतो ना भविष्य. आणि या बैलगाडी क्षेत्रातला सकाळपासून एकही गाडी गट पास नाही. त्या तासावरून चमत्कार घडला.
आगामी वादळ त्याचं नाव. आणि काय झालं, थर्ड अंपायरचा निकाल म्हणजे निकालच होतो. बैलगाडी शर्यत क्षेत्रातलं आगामी वादळ म्हणून ज्याची ओळख आहे असा महाराष्ट्र केसरी भैया ड्रायव्हर बांबवड्याचा. एक वरती काय झालं, बांबवड्याचं रन मशीन म्हणतात त्याला, नाव त्याचं भैया ड्रायव्हर बांबवडेकर.